पोलिसांना आला संशय, modnimb grampanchyatकडून बोगस मृत्यूचा दाखला. modnimb ग्रामपंचायतीकडून बोगस मृत्यूचा दाखला देण्यात आला असल्यानं याबाबत पंढरपूर पोलिसांनी संशय व्यक्त करत पोलिसांनी कुर्डुवाडी पंचायत समितीकडे माहिती व मृत्यूपत्राची सत्यप्रत मागितली. मात्र या मृत्यू दाखल्याची नोंद modnimb ग्रामपंचायतीच्या रजिस्टरला नसल्याची बाब समोर आली आहे. याबाबत वृत्त असं की पंढरपूर येथून बारा वर्षापूर्वी बेपत्ता झालेल्या ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यूचा दाखला modnimb ग्रामपंचायतीकडून देण्यात आला. यावर ग्रामविकास अधिकाऱ्याच्या सहीने देण्यात आलेले हे मृत्यू प्रमाणपत्र नक्की कोणी तयार केले याबाबत संभ्रम आहे. ग्रामपंचायतीच्या शिक्क्यानिशी तयार केलेल्या या दाखल्यामागे गौडबंगाल काय आहे असा प्रश्न आता मोडनिंबमधून चर्चेला जात आहे. पंढरपूर येथील ज्येष्ठ दोन हजार तेरामध्ये घरातून गेले. याबाबत पंढरपूर शहर पोलिसात त्यांच्या मुलाने जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये नोंद केली होती. तपास सुरू असतानाच जून दोन हजार पंचवीसमध्ये त्या व्यक्तीचे मृत्यूचे प्रमाणपत्र पोस्टाद्वारे पंढरपूर पोलिसांना प्राप्त झाले. ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये या ज्येष्ठाचा मृत्यू, तर प्रमाणपत्र दिल्याची तारीख दोन हजार तेवीसमध्ये दिल्याची नोंद या प्रमाणपत्रावर आहे. या मृत्यू प्रमाणपत्रावर संशय व्यक्त करत पंढरपूर पोलिसांनी पंचायत समितीमार्फत modnimb ग्रामपंचायतकडे चौकशी केली. याबाबत modnimb ग्रामपंचायतीने सदर मृत्यू दाखल्याची नोंद जन्ममृत्यू रजिस्टरमध्ये नसल्याचं पत्राद्वारे कळवलं आहे. modnimb ग्रामपंचायतीचा शिक्का असलेले व तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्याची सही असलेले हे बोगस प्रमाणपत्र कोणी वितरित केले आणि यामागे काय आर्थिक व्यवहार झालेत का, हा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीने याबाबत कळवलेल्या पत्रानुसार वरिष्ठ प्रशासकीय कार्यालय व अधिकारी याबाबत काय निर्णय घेणार तसेच कारवाई काय करणार का याची चर्चा सध्या सुरू आहे. मृत्यूच्या दाखल्याबाबतच नव्हे तर जन्म दाखले देखील बोगस आणि modnimb ग्रामपंचायतीच्या शिक्क्यांचा वापर व तत्कालीन अधिकाऱ्याची सही असलेला हा मृत्यूच्या दाखल्याबाबतचा बोगस प्रकार उघडकीस आल्यानंतर यामागे मोठा आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा सध्या होत असून याशिवाय अशाच पद्धतीने बोगस जन्म दाखल्याचे देखील वाटप झाल्याची कुजबूज सध्या जोर धरत आहे. यामागे कोण आहे ते शोध घेणं गरजेचं आहे. याशिवाय मोडनिंबमधील ग्रामपंचायतीच्या मालकीच्या व वैयक्तिक मालकीच्या जागेच्या नोंदीबाबतही फेरफार बदल केला असल्याचं अनेक प्रकरणे उघडकीस येऊ शकतात. याबाबत दोषींवर वरिष्ठांनी व संबंधित विभागाने कारवाई करण्याची मागणी होत आहे. बोगस जन्ममृत्यू प्रमाण दाखले आणि जागांच्या होणाऱ्या नोंदीच्या फेरफाराबाबत सध्या आता modnimb ग्रामपंचायतीच्या बाबतीत नागरिकांमधून मोठी चर्चा ऐकायला मिळत आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.